जे विष पेरलं जात आहे ते ओळखा. मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, तत्व विचारांसाठी माझी मरण्याची तयारी. बाळासाहेब थोरातांचा कीर्तनकाराच्या नथुराम स्टाईल धमकीवर एल्गार. कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांना नथुराम गोडसे स्टाईलने धमकी दिल्याचा निषेधार्थ आज दिनांक 21 ऑगस्ट संगमनेरमध्ये विराट मोर्चा काढण्यात आला. या मोर्चातून बाळासाहेब थोरात यांनी धमकीविरोधात मी मरायला देखील तयार असल्याचं म्हणालेत. तालुक्यातील खोट्या केसेस करण्याचं काम थांबवलं पाहिजे. पोलीस घरगडी असल्यासारखे वागतायत. गुंड लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे असंही ते म्हणाले. बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय की मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा असून तत्वांसाठी विचारांसाठी माझी मरण्याची तयारी आहे. मी महात्मा गांधी होऊ शकत नाही, मला माहीत आहे, मात्र तत्वांसाठी मी मरायला देखील तयार असल्याचं थोरात यांनी म्हटले. ते पुढे म्हणाले, राज्यात अशीच परिस्थिती असून बीडमधील पत्रकार आठवतोय ना, विधिमंडळात मारामाऱ्या, मंत्र्यांकडे नोटांचे बंडल दिसत, हे सगळं झाकण्यासाठी कोकाटे यांचा बळी घेतला गेला असा आरोप त्यांनी केला आहे. ते म्हणाले की विद्यमान आमदार माझा DNA तपासा म्हणतो, म्हणजे थेट माझ्या आईवर बोलतो. धांदरफळ येथे देखील एक जण असाच बोलला होता आणि आता आमदार देखील असंच बोलतो आहे.
आपल्याला महात्मा गांधींवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्याच्यावर कौतुक त्याचं करता येत नाही. आता ते सोडून द्या, त्यांनी माझ्याबद्दल म्हणलं की मी तुमच्यावर नथुराम होईल. हा नथुराम, आपण आपली तयारी ना तत्वाकरता विचाराकरता मरायची तयारी असलेली आपण आहे. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे, मी लक्षात ठेवायचं. या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे. आणि माझं नथुराम गोडसेचं तुम्ही आता काय, मी तर सांगून टाकलंय, कोणाला नथुराम गोडसे व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याचं तयारी, मरण्याचे काय विशेष आहे. मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहिती आहे. ह्या सगळ्या याच्यामध्ये एक लक्षात घेतलं की याच्या मागे कोण आहे, काय करतंय, कोण बाई शिवाय देते आपल्याला, कुटुंबातल्या नावाशिवाय देते. अरे हिला कोणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत नाही, आपला काही संबंध नाही तिचा. पैसे दिले, कोणी दिले पैसे, कोणी दिले रक्कम तिला? हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी, हे वाद आपली बदनामी करण्याकरता करतो काय? तेव्हा या अनेक विषय आहेत, अनेक विषय आहेत. हे सगळं दिसतंय, तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत, जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत, जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय. तो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका, लक्षात ठेवा. हा आमदार हे सगळं चाललं. हा आमदार जे आहे, हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती का, मोर्चामध्ये यांनी असं म्हटलं की माझा DNA तपासला पाहिजे. DNA तपासण्याचा अर्थ माहिती आहे का? DNA काय? आता या गड्याला DNA माहित नसेल.
याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल, असं बोल. आणि हा बोलला डीएनए, याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला असा याचा निषेध तर केलाच पाहिजे. तू एक डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? एक मूर्ख माणूस त्या धांदल पडला, असंच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा बोलतोय, संगमनेर तालुका हे सहन करणारे काय? असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे. चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाळ उभे राहिलेत, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा आप घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू वाळू वाहतायत, मुरुम वाहतायत, कुठं हिशोब नाही, काही नाही. आणि दारूचे अड्डे चालवलेत, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतायत आपल्याला. चालू द्यायचं का हे?
Bureau report, SBN Marathi.